मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. केंद्रीय मंत्री नामदार रक्षाताई खडसे यांनी घेतली शंकरनाना पाटील यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट. खानदेश मराठा मंडळाचे माजी नाशिक जिल्हाध्यक्ष आणि सातपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज मंडळीचे अध्यक्ष शंकरनाना गरबर पाटील यांचे शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी निधन झाले. आज केंद्रीय मंत्री नामदार रक्षाताई खडसे यांनी शंकरराव पाटील यांच्या समतानगर येथील निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे याही उपस्थित होत्या. शंकरनाना पाटील यांच्या धर्मपत्नी श्रीमती शशिकला पाटील, मुले सचिन व संदीप पाटील, पुतण्या मुरलीधर पाटील, सुना तसेच भगवानराव पाटील, राजू पाटील, गौरव बोडके, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, गिरीश पाटील तसेच पाटील कुटुंबीय उपस्थित होते. शंकरनाना पाटील हे आगळेवेगळे आणि परोपकारी व्यक्तिमत्व. मी दैनिक देशदूतला सातपूर प्रतिनिधी असताना दिनांक 14 सप्टेंबर 1990 रोजी म्हणजे तब्बल 34 वर्षांपूर्वी शंकरनाना पाटील यांच्याविषयी पहिला लेख लिहिला होता. श्री शंकरराव पाटील यांचे जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील गिरड हे मूळगाव. रोजीरोटीनिमित्ताने ते 1973 साली सातपूरला आले आणि व्हिक्टर गॅसेटमध्ये त्यांनी नोकरी पत्करली. नोकरी सांभाळून त्यांनी भांडी आणि कपडे विकण्याचा दुय्यम व्यवसाय सुरू केला. 8 वर्षे नोकरी करून मग त्यांनी छत्रपती शिवाजी मंडईमध्ये सम्राट कलेक्शन या नावाने कापड दुकान सुरू केले. त्यांच्या नेतृत्वगुणामुळे सर्व व्यापारी बांधवांनी त्यांची छत्रपती शिवाजी मंडई व्यापारी असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड केली. शंकरनाना पाटील यांनी मंडईतील विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम पाहिले. त्यांची मुलेही कर्तृत्ववान आहेत. ज्येष्ठ चिरंजीव संदीप चार्टर्ड अकाउंटंट आहेत, तर द्वितीय चिरंजीव सचिन हे सम्राट कलेक्शन हा कापड व्यवसाय सांभाळतात. शून्यातून विश्व निर्माण करणारे व्यक्तिमत्व म्हणून शंकरनाना पाटील यांनी स्वतःला सिद्ध केले. नाशिकच्या खानदेश मराठा मंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी खानदेश भागातील मराठा बांधवांसाठी अतुलनीय असे कार्य केले. त्यामुळे खानदेश मराठा मंडळ आणि त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचे सदैव ऋणी राहतील. गिरड ही जन्मभूमी असलेल्या शंकर नानांनी सातपूर ही कर्मभूमी म्हणून निवडली. वयाच्या 73व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मागे पत्नी श्रीमती शशिकला पाटील, मुले संदीप आणि सचिन, सुना, नातवंडे असा परिवार आहे. सन्मानतर्फे स्वर्गीय शंकर नाना पाटील यांना भावपूर्ण आदरांजली. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.